मग इथं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, तिथं जाऊ आपण. चला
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 कुठे?
चल देवा,
आपल्या गावात देव चल. राम हम्म.
महादेवाच्या म्हणजे
राम चल,
चला रे.
पायी जाऊ शकतो, जाऊ आपण, जाऊ ना पायी पायी, जवळ आहे आपल्याला.
पायी पायी जायचंय का मग? पायी पायी जायचं. हम्म, चला. हिरा त्याला धर, देवा त्याला धर रे.
ये चल की आपल्याला बाप्पाला जायचं. चला चला
चला
कोण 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 चाललंय गड्या देवाला?
राम देवा शिरा चला
रस्त्यावर.
राम. तू जाते का मग? मग आम्ही तिघ जण येऊ. कांचन गाडी आली मग, मागून गाडी आली बघ.
सरळ चला रे. ए कुठे चालले तर तुम्ही?
आम्ही आमच्या देव बाप्पाला
कोणत्या देवबाप्पाला?
महादेवाच्या.
आणखी आणखी किती मंदिर आहे तिथं?
चार.
नाव सांग त्याचे.
लक्ष्मी, गणपती, पेढा,
आणखी? हां, हम्म, कसला बेडा.
खाली माता, गणपती बाप्पा,
आणखी काय? आणखी कोण आणखी कोणकोणते मंदिर आहे? शनिदेव आहे बरं का. त्यानंतर भोलेशंकर आहे, त्यानंतर गणपती,
त्यानंतर गणपती, त्यानंतर तीन तीन तोंडावाला देव.
विठ्ठल रुक्माई, आणखी दत्ताचं मंदिर आहे. राम जय बाप्पा कर, राम जय बाप्पा कर, जय बाप्पा कर.
मी करीत.
महादेवाचं मंदिर खूप याचं आहे, सत्व आहे इथं, खूप सत्वाचं महादेव आहे आपला.
हो का?
हो, जुन्या काळापासून.
इथं बसायचं.
शिवाजी महाराज त्यांच्या काळातला आहे काही?
हो, शिवाजी महाराजांच्या काळातला आहे, पण खूप सत्व आहे या महादेवाचं.
कोणत्या नावाने ओळखतात या महादेवाला? कोणत्या नावाने ओळखतात?
आढळेश्वर.
हां का?
ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती आहे. हे विठ्ठल रुक्मिणी, तुकाराम महाराज. अरे वा.
मंदिरात जात नाही जात नाही का?
दत्ताला दत्ताला देवाला म्हणा काय देवा कोण आहे? हिरा दर्शन घे ना हिरा.
गणपतीची मूर्ती खूप छान मूर्ती आहे गणपतीची.
पाय पडा, दर्शन घे.
कोणत्या देवीचं मंदिर आहे?
अन्नपूर्णा.
हां का? आणि इथे महादेवाची पिंड का ठेवलेली?
का ठेवली काय माहिती?
काहीतरी असेल ना पण.
हा, शास्त्र असं काहीतरी. अन्नपूर्णा आहे.
अन्नपूर्णाजवळ महादेव का ठेवतात?
मला नाही सांगता येणार, पण ठेवलेलं आहे.
इथं ह्या आजी मला पण व्हिडिओमध्ये घे यासाठी मस्त डोक्यावर पदर घेत मस्त पोज देत होत्या. पहा किती सुंदर वातावरण आहे या मंदिरात.
हा
या मंदिरात खूप स्वच्छता वगैरे आणि आज एकादश असल्यामुळे गावातले सगळे लोक तिथं मंदिरात दर्शनासाठी येत होते.
राम, ए राम, कुठं आला तू? कुठं आला तू?
बाप्पा.
आम्ही एक दीड तास मस्त तिथे बसलो होतो.
बाप्पाला आला बाप्पा. जय जय बाप्पा.
जे जे कर बरं राम,
मुलांनी खूप मस्त धमाल केली
जय जय
जे जे कर,
तिथे.
कर, जय जय कर, जय जय करा, जय जय करा, असं असं जय जय करा कर म्हणलं.
जे बाप्पा कर ना.
बरं आहे.
मला हे निघलं. हे भिंगरी वाटत नाही, पिपाणी म्हण. मला पिपाणी निघली. मा पिपाणी निघली.
बोबड.